श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 34. शेंदूर जनाच्या बाईस अकृत्रिम आनंदाचा व सामर्थ्याचा संचार. शेंदूरजन गावी नारायणाच्या देवळात मासोपवासाचे व्रत करणाऱ्या बाया बसलेल्या होत्या. तेथे सर्वज्ञ गेले. एका बाईने सर्वज्ञांजवळ श्रीमुखीचे उच्छिष्ट पान मागितले. सर्वज्ञांनी श्रीकराने लोकांकडे दाखवले. तिने सांगितले, आपण मला प्रसाद द्यावा जी. यात लोकांचा विचार कशासाठी करायचा? मग तिला उच्छिष्ट पानाचा प्रसाद दिला. त्यामुळे तिला प्रेमाच्या पूर्व अवस्थेचा आनंद येऊ लागला. सर्वज्ञ निघून गेल्यानंतर सर्वज्ञांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे तिला 12 वर्षापर्यंत अन्न पाणी नव्हते, स्वतःचे भान नव्हते. सर्वज्ञांना नेहमी ती समोरच बघायची. तिचे आईवडील व भाऊ ती भ्रमिष्ट झाली आहे असे समजून तिला औषधोपचार करीत. 12 वर्षानंतर तिला सर्वज्ञ समोर दिसण्याचे बंद झाल्यामुळे तिने म्हटले, मला त्या पुरुषाचे दर्शन करा, त्याचे दर्शन झाले तरच मी वाचेन. त्यांनी विचारले, ते पुरुष कसे आहेत? तिने त्या पुरुषाच्या खाणाखुणा सांगितल्या व आत्ताच निघाल्याचे म्हटले. मग ते शोधायला निघाले. तेव्हा सर्वज्ञ त्याच प्रदेशात भेटले. त्यांनी विनंती केली. मग सर्वज्ञ पुन्हा शेंदूरजनला आले. तिने सर्वज्ञांना पाहिले व श्रीचरणास लागली आणि तिला पूर्ववत आनंद येऊ लागला. तदनंतर सर्वज्ञ तेथून निघून गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.